अदृश्य शक्ती राज्य चालवत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे म्हणत असतात. ती शक्ती सध्या राज्य चालवत असल्याचं दिसून येत असल्याची टीका खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. आम्हाला मतदान करा, आम्ही निधी देतो, असे म्हणत अजित पवार यांनी सुनेत्रा पवार यांना मतदानाचे आवाहन केलं होतं. यावर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं निवडणूक आयोगात तक्रार दाखल करण्यात आली होती. मात्र आता अजित पवार यांना निवडणूक आयोगाच्या वतीनं क्लीन चिट देण्यात आली आहे. यावर सुप्रिया सुळे यांनी टीका केली आहे. निवडणूक आयोगानं निर्णय दिला असेल तर आता आम्हाला तो मान्य करावाच लागेल, असे देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत होत आहे. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे दोन्ही पक्षाच्या वतीनं आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. यातच आता सुप्रिया सुळे यांनी महायुतीवर पलटवार केलाय. भारतीय जनता पक्षाचे नेते चंद्रकांत पाटील हे Baramati मध्ये येऊन आम्हाला शरद पवार यांना संपवायचं असल्याचा दावा करतात, त्याच्या मागे अदृश्य शक्ती काम करत आहे, असा आरोप देखील सुप्रिया सुळे यांनी केला आहे. अजित पवार यांच्या विचारांचाच खासदार Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. आज अजित पवार सोसायटीमध्ये जात आहे आणि त्यामुळे त्यांना सोसायटीमधील समस्या दिसत आहे. जी कामे महानगरपालिकेची आहेत ती कामे येथे झालेली नाहीत. येथे नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, तेच मी मागच्या 7 वर्षापासून सांगत होते. ते आता सर्व अजित पवार यांच्या लक्षात येत असल्याचं मला आनंदच होत असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.